नमस्कार, शुभ दुपार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित सुनीता कपाळे यांच्या वाढदिवसानिमित्त ऑनलाईन काव्यवाचन स्पर्धेत मी सौ प्रतिमा अरुण काळे, राहणार निगडी प्राधिकरण, पुणे 44 येथून माझी स्वरचित काव्यरचना आयुष्याच्या मैफिलीत आपणासमोर सादर करते. कवितेचे शीर्षक आयुष्याच्या मैफिलीत. आयुष्याच्या मैफिलीत गीत सौख्याचे प्रेमाचे, आयुष्याच्या मैफिलीत गीत सौख्याचे प्रेमाचे, गाऊ एकोप्याने सारे नित्य निर्मळ स्नेहाचे, गाऊ एकोप्याने सारे नित्य निर्मळ स्नेहाचे. एकमेका साह्याने जगू जीवन नव्याने, एकमेका सहाय्याने जगू जीवन नव्याने, खडतर वाटेवर देऊ अर्थ जगण्याने, खडतर वाटेवर देऊ अर्थ जगण्याने. हवा आनंदाच्या गावी सद्गुणरूपी मेवा, हवा आनंदाच्या गावी सद्गुणरूपी मेवा, उरी अटळ विश्वास जपू अनमोल ठेवा, उरी अटळ विश्वास जपू अनमोल ठेवा. विसरून हे वेदावे बीज लावू आनंदाचे, विसरून हे वेदावे बीज लावू आनंदाचे, अंगणात समाधाने कर्तव्याचे कर्तृत्वाचे, अंगणात समाधाने कर्तृत्वाचे कर्तव्याचे. हात कष्ट कर्या देत मनी जागवू चेतना, हात कष्ट कर्या देत मनी जागवू चेतना, आपुलकी माणुसकी समजण्या हो भावना, आपुलकी माणुसकी समजण्या हो भावना. जीवनाचा भरवसा देता येत नाही कधी, जीवनाचा भरवसा देता येत नाही कधी, मदतीचा हात खरा धावे जल्लोषाने मधी, मदतीचा हात खरा धावे जल्लोषाने मधी. तुझे माझे विसरून द्यावे अनमोल सुख, तुझे माझे विसरून द्यावे अनमोल सुख, दोन प्रेमाच्या शब्दांनी विसरण्या मनी दुःख, दोन प्रेमाच्या शब्दांनी विसरण्या मनी दुःख, विसरण्या मनी दुःख, विसरण्या मनी दुःख. धन्यवाद. सुनीता यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्यातर्फे व माझ्या कुटुंबियातर्फे मोरपंखी शुभेच्छा, मोरपंखी शुभेच्छा. धन्यवाद.